प्रमाणे आहे. चाळीसगाव तालुक्यात डिजिटल इंडिया कागदावरच, ग्रामीण नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित. चाळीसगाव प्रतिनिधी. भारत सरकारचा महत्वाकांक्षी डिजिटल इंडिया कार्यक्रम देशभरात तंत्रज्ञानाचा वापर वाढवून नागरिकांचे जीवनमान सुधारण्याचा दावा करत असला तरी चाळीसगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये ही योजना केवळ कागदावरच असल्याचे विदारक चित्र समोर आले आहे. अंधारी, माळशेवगे, घोडेगाव, ढोमणे, तळोंदे, राजदेहरे, सांगवी, भवाळी, हातले, वाघले आणि चाभार्डी यांसारखी गावे आजही मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित असून येथील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सच्या पदाधिकाऱ्यांनी या गावांना भेटी दिल्यानंतर येथील भीषण परिस्थितीचा उलगडा झाला. डिजिटल इंडियाची वास्तवातील स्थिती. डिजिटल इंडियाचा मुख्य उद्देश सरकारी सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देणे, डिजिटल साक्षरता वाढवणे आणि ग्रामीण भागाला इंटरनेटच्या माध्यमातून जोडणे हा आहे. मात्र वरील गावांमध्ये अजूनही अनेक नागरिकांकडे आधार कार्ड आणि मतदान कार्ड यांसारखी महत्त्वाची ओळखपत्रे नाहीत. यामुळे सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेल्या डिजिटल प्रक्रियेत त्यांना सहभागी होता येत नाही. या संदर्भात एका गावकऱ्याने सांगितले, निवडणुकीच्या वेळीच राजकारणी येतात आणि नंतर कोणीही आमच्या समस्यांकडे लक्ष देत नाही. आम्हाला मतदान कार्ड आणि रेशन कार्ड काढण्यासाठी खूप अडचणी येतात. मूलभूत सुविधांचा अभाव. या गावांमध्ये अनेक वर्षांपासून रस्ते, शौचालये आणि पिण्याच्या पाण्याची समस्या कायम आहे. विशेषतः महिलांसाठी शौचालये नसल्याने त्यांची मोठी गैरसोय होते, ज्यामुळे आरोग्याच्या समस्याही वाढत आहेत. याशिवाय अनेक पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाही, तर ज्यांना खरंच गरज आहे त्यांना या योजनेतून वगळल्याचे दिसून येते. स्वच्छतेचा अभाव आणि पिण्याच्या पाण्याची समस्या यामुळे येथील नागरिकांचे जीवनमान अतिशय कठीण झाले आहे.
काय झालं, घरकुल मंजूर झालं नाही तुमचं अजून?
अधिकारी आणि सामाजिक संस्थांच्या भेटी.
बरं, पहिला काही चेक वगैरे पडला का तुमच्या?
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे अध्यक्ष नवनाथ मांडे आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सचे अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी तसेच सोमनाथ गायकवाड, भगवान गायकवाड आणि लक्ष्मण वाघ यांनी या गावांना भेट देऊन येथील परिस्थितीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. त्यांच्या या भेटीमुळेच येथील समस्या अधिक प्रकाशझोतात आल्या आहेत.
बरं, ते पाहून घ्या ना ग्रामसेवक.
या संस्थांनी प्रशासनाकडे या विषयावर त्वरित लक्ष देण्याची मागणी केली आहे. योजना असूनही लाभ नाही. डिजिटल युगातही अनेक कुटुंबांना रेशन कार्ड नसल्यामुळे अन्न सुरक्षेपासून वंचित राहावे लागत आहे. यामुळे त्यांना सरकारकडून मिळणाऱ्या अन्नधान्याचा लाभ मिळत नाही. डिजिटल इंडिया अंतर्गत अनेक सुविधा ऑनलाईन उपलब्ध असल्या तरी या सुविधांचा उपयोग करण्यासाठी लागणाऱ्या प्राथमिक कागदपत्रांच्या अभावामुळे नागरिक सरकारी योजनांपासून दूर राहत आहेत. यामुळे डिजिटल साक्षरता आणि ऑनलाईन सुविधांचा दावा येथे पूर्णपणे फोल ठरत आहे.
प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. स्थानिक प्रशासनाने या गावांकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. डिजिटल इंडियाची ही संकल्पना केवळ शहरांपुरती मर्यादित न राहता ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. ही गावे केवळ मतदानाचा एक भाग नसून त्यांच्या विकासासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. अन्यथा डिजिटल इंडियाचा खरा अर्थ कधीच सिद्ध होणार नाही, अशी भीती ग्रामस्थांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
जंतू किडे बघा तिथं आता बी, तरी पण आम्ही आहे ना जाऊ द्या. हे बघा, हे बघा.
म्हणजे पिण्यासाठी पाणी?
हो, पिण्यासाठी.
या ठिकाणी तर जंतू आहे बारीक बारीक.
का हो?
याचं पाणी पिता तुम्ही? मग तुम्ही तक्रार केली ग्रामपंचायत ग्रामपंचायतला?
करायला कुठं करायचे लोक?
ग्रामपंचायतला.
डोक्यावरचे हे.
काय म्हणतात ते?
हा?
ग्रामसेवक काय म्हणतात?
ते म्हणताय इथं पानपट्टी भरा, घरपट्टी भरा. अहो, आम्ही खोटं भरायचं पडलंय आमचं वालं.
म्हणजे नळ कनेक्शन पहिले नळ कनेक्शन नव्हते.
इथं कामाला कोणी लावत नाही. होते ना.
ऑगस्टात साजरा करा ना आणि अकरा ऑगस्टाला झेंडाच फिरायला.
म्हणजे आम्हाला डायरेक्ट काहीच राहील नाही आम्ही.
या इकडे. हे घर कोणी बांधून दिले तुम्हाला?
दादानी बांधून दिले.
उन्मेष दादा का मंगेश दादा?
मंगेश दादा.
बरं, ठीक आहे.
सात सात.
बरं, सात सात लोकां, सात अं, कुटुंब का? बरं बरं, अजून काय अडचण तुमची?
काहीच राहील नाही आम्हाला.
हा.
आम्हाला काहीच राहील नाही, त्यामुळे आम्हाला आटे दिले ते.
बरं, इथं तर काही नाही. लाईटची व्यवस्था आहे का? पाण्याची?
पाणी नाही का? लाईट नाही. ते चालू आहे. मागे. टाकीने मागे पाणी चालू आहे.
एकच जण नेमकं कोणी सांगा.
कोणतरी बोला एक जण.
बोला हो म्हणा.
लाईट नाही आम्हाला.
हा.
पाणी सोय नाही.
बरं, गटारी?
गटार गुटार इथे मच्छर चावता.
बरं, मतदान कार्ड आहे का?
काही काहीच नाही आहेत ना.
बरं, रेशन कार्ड?
रेशन कार्ड नाही, काहीच नाही.
काही नाही. किती वर्षापासून राहता तुम्ही या ठिकाणी?
आता इथे चार वर्ष होऊन गेले.
चार वर्ष झाली.
बरं, म्हणजे तीन वर्ष अगोदर जे पू पूर आलता तेव्हापासून तुम्ही या ठिकाणी?
चार वर्षापासून रेशन भेटतच नाही.
रेशन नाही, रुशन नाही, काहीच नाही आम्हाला.
ते नाही ना, एवढं अर्जंट पण मेन आधार कार्ड ना जास्त अर्जंट आमले.
लाईन पाहिजे लाटे आधार कार्ड ना ते लाईनला काय कर आधार कार्ड तर पाहिजे.
म्हणजे लाईन नको पाहिजे का?
नाही ना ना काही बी माणूस आधारावर पडी राहील.
गाव कोणतं आहे?
ज्या मेन वस्तू
बरं, तुम्ही एक अ, सरपंचांना तुमच्या तक्रारी दिल्या का? तुम्ही इथल्या ग्रामसेवक सरपंचांना तक्रारी दिल्या का?
व्हायला काय होते सरपंच?
नाही, याच्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही तक्रारी केल्या का?
याची जावा द्या येता.
दिल्या गेल्या का? बरं, त्यांनी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही?
घेत नाही.
काहीच लक्ष दिलं नाही. लक्ष दिले असते तर आवलं आधार कार्ड मतदान कार्ड झालं असतं आमच्यावाले.
आमच्याकडे कोणी ढुकून पाहत नाही.
बरं, याच्या अगोदर तुम्ही कोणत्या ठिकाणी राहत होते?
गावात.
ते नदी किनारी. बरं.
आधार कार्ड करता दरवर्षी जावा, दरवर्षी फिरी यावा, दरवर्षी जावा.